नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला माहित आहे महाराष्ट्रामध्ये मनोज jarange patil यांचं नाव घेतलं की आज काही पण विकायला लागले. मग ते बातम्या असो, व्हिडिओज असो किंवा वेगवेगळे नरेटिव्ह असो. आणि अशाच Jarange पाटलांना मोठा संघर्ष करत असताना वेगवेगळ्या अडचणी येतात, त्यांना वेगवेगळ्या अडचणीला सामोरे जावं लागतं, त्यांची तब्येत खालावते आणि त्यांना आता मारहाण झाली. मनोज जरांगे पाटलांना मारहाण नेमकी का झाली, काय आहे खरं कारण, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, आपल्याला माहित आहे श्री मनोज जरांगे पाटलांचा हा संघर्ष आजचा नाही आहे, हा संघर्ष खूप जुना आहे. दहा ते पंधरा वर्षापूर्वीचा हा संघर्ष आज कुठंतरी तो फळ देतोय की काय असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि अशा प्रकारचं उत्तर सुद्धा आपल्याला आता लोकांकडून ऐकायला भेटायला लागलेलं आहे की श्री मनोज जरांगे पाटलांचा जो काही संघर्ष आहे त्या संघर्षाचं फळ हे आज आपल्याला भेटतंय. आणि हा संघर्ष फक्त स्वतःसाठी नव्हता की स्वतःचं नाव करायचंय, स्वतःला कुठंतरी आरक्षण मिळालं पाहिजे, स्वतःचं काहीतरी कल्याण झालं पाहिजे, स्वतःच्या मुलाबाळाचं काहीतरी कल्याण झालं पाहिजे, अशा प्रकारचा हा ह्या माणसाचा संघर्ष नव्हता. आणि हा सगळा समाजाचा संघर्ष होता. समाजासाठी लढले आणि समाजासाठी लढून आज कुठंतरी श्री मनोज jarange patil स्थिरावलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कुठंतरी त्यांचा संघर्ष फळ देतोय की काय असं त्यांना सुद्धा वाटायला लागलेलं आहे. आणि आता मात्र त्यांच्या मारहाणीच्या बातम्या व्हायरल होत आहेत. त्यांना कशा प्रकारे मारले गेलेलं आहे एका मुलाखतीमध्ये असो किंवा कुठेही असो, परंतु त्यांचा जो काही मारल्याचा व्हिडिओ प्रसिद्ध केला जातोय आणि तो अतिशय धक्कादायक आहे. कारण मनोज जरांगे पाटलांचे दुश्मन जर आपण म्हटलं तर आज जागोजागी त्यांचे दुश्मन आहेत, जागोजागी त्यांचे दोस्त आहेत, जागोजागी त्यांचे कट्टर समर्थक आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि याच्यामुळे ह्या गोष्टीवर विश्वास ठेवायला आपल्याला काही जड जात नाही. आणि असेच आता एक व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि त्या व्हिडिओमध्ये इम्तियाज जलील श्री मनोज जरांगे पाटलांना मारताना दिसत आहे. आणि तो सगळा व्हिडिओ आपण नीट पाहिला, व्यवस्थित पाहिल्यानंतर त्या सगळ्या व्हिडिओची तपासणी केल्यानंतर लक्षात आलं की हा जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ ए आय ने बनवलेला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स जो आपण म्हणतो त्या ए आय ने हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि त्यामध्ये श्री मनोज jarange patil आणि इम्तियाज जलील समोरासमोर बसलेले आहेत आणि त्या बसलेल्या असतानाचा जो फोटो आहे आणि त्या फोटोचं रूपांतर यांनी श्री इम्तियाज जलील यांच्या हातात एक गोफण दिल्यासारखं दिलेलं आहे आणि त्या गोफणीने श्री मनोज jarange patil यांच्यावर ते वार करतायत हे आपल्याला बघायला मिळत आहे.
आणि या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी सुद्धा ए आय किती खतरनाक आहे.
हे ए आयच्या मालकाने सुद्धा स्वतः सांगितले होते की हे आपण व्हिडिओचा फोटो स्क्रीनवर पाहू शकता, तो फोटो आहे. आणि आता हा इम्तियाज जलील जे आहेत ते मनोज जरांगे पाटलांना या फोटोमध्ये मारताना दिसत आहेत आणि हा पूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ आपण दाखवू शकत नसलो तरीसुद्धा तुम्हाला एक झलक त्याची दाखवलेली आहे. आणि इंस्टाग्रामवर आपण हा व्हिडिओ पाहिलेला आहे. इंस्टाग्रामवर अशा प्रकारचे व्हिडिओ फेमस लोक करत आहेत, ए आयने व्हिडिओ बनवत आहेत. आणि त्या पेजचं नावसुद्धा तुम्हाला सांगतो की लक्ष्मण हाके अशा प्रकारचं काहीतरी पेज आहे आणि या पेजहून अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत. आणि त्याच्यावर लिहिलेलं सुद्धा आहे की अरे बाबांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल करू नका. म्हणजे हे स्वतः टाकतात आणि पुन्हा म्हणतात की व्हायरल करू नका, अशा प्रकारच्या गोष्टी करू नका. म्हणजे यांना नेमकं सांगायचं काय असतं आणि बोलायचं काय असतं या गोष्टीमध्ये दोन्हीमध्ये संभ्रम आहे. यांचा दुटप्पीपणा नेमका कशामुळे आहे हे लक्षात येत नाही. नेमकं यांना या गोष्टी करायच्या असतात का करून आणायच्या असतात का केल्यानंतर आम्ही केल्या नाहीत अशा प्रकारचं म्हणायचं असतं. या सगळ्या गोष्टीचा मोठा संभ्रम आहे आणि हा संभ्रम दूर करण्यासाठी कुठंतरी ह्या ए आयनं जे काही रूपांतरित व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवर काही लोकांचा विश्वास बसलेला आहे आणि ते विचार करतायत की मनोज जरांगे पाटलांना खरंच मारहाण झालेली आहे की काय, अशा प्रकारचा विचार आहे. तर यामध्ये आपल्याला सांगू इच्छितो की मनोज जरांगे पाटलांना कुठेही मारहाण झालेली नाही. मनोज जरांगे पाटलांना हात लावू शकेल अशा प्रकारची शक्ती अजून तरी निर्माण झालेली नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.